गेल्या 7 दशकापासून देशभरात वनवासी जनजातीय बांधवांच्या कल्याणासाठी वनवासी कल्याण आश्रम देशभरामध्ये विविध उपक्रम राबवत आहे. दिवाळी सणामध्ये वनवासी बांधवांना आर्थिक उत्पन्नामध्ये हातभार लावावा यासाठी त्यांच्या कला उत्पन्नांना वाव मिळावा म्हणून वनवासी कल्याण आश्रम ठाणे महानगराने ठाण्यामध्ये वनवासी बांधवांचा वनवासी कला प्रदर्शन आयोजित केलं आहे. तर या वनवासी कला प्रदर्शनामध्ये आलेल्या वनवासी बांधवांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच या वनवासी कला प्रदर्शनाला भेट देणाऱ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर देवरे आणि कॅमेरावर आहेत आलेख साळके.
नमस्कार सर. हा कार्यक्रम म्हणजे हे प्रदर्शन गेली अनेक वर्ष इथे भरतंय आणि बरेच वेळेला मी स्वतः आले. आज मी प्रमुख पाहुणी म्हणून आले म्हणून मला छान वाटतंय. तर वनवासी कल्याण आश्रमाचं काम खूप चांगलं आहे आणि विशेषतः ह्या प्रदर्शनामध्ये खूप सुंदर सुंदर हस्तकलेच्या वस्तू आहेत त्यांनी बनवलेल्या आणि त्याला मार्केट मिळावं किंवा त्याचा खप व्हावा अशी मला वाटतं. मी स्वतःही खरेदी करत आहे इथे आणि सर्वांनी अशी खरेदी करावी आणि वनवासी कल्याण आश्रमाचं काम जाणून घ्यावं म्हणून मी विनंती करते सगळ्यांना.
Vanvasi कल्याण आश्रम आदिवासी बांधवांसाठी आणि जे कलाकार आहेत त्या अशा आदिवासी बांधवांसाठी हे प्रदर्शन दरवर्षी दिवाळीच्या एक आठवडा अगोदर हे प्रदर्शन भरवत असतं. तर ह्या प्रदर्शनाचं हे 28वं वर्ष आहे आणि ह्या प्रदर्शनाचा मुख्य उद्देश असा आहे की जे काही गरीब दुर्गम भागात राहणारे जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी त्यांच्या घरी बनवलेल्या वस्तू त्या इथे आणून त्या इथली बाजारपेठ त्यांना उपलब्ध करून देणं हा मेन त्याच्यातून उद्देश आहे आणि त्या माध्यमातून ह्या लोकांना त्यांच्या पायावर उभं करणं हे वनवासी कल्याण आश्रमचं खरं मेन ध्येय आहे. आणि त्यासाठी ठाणेकर संपूर्ण ठाण्याच्या नागरिकांनी नेहमीच मोलाची साथ दिलेली आहे. तशी दरवर्षी जशी साथ देतात तशी यावर्षीसुद्धा सर्व ठाणेकर बंधू भगिनींनी या प्रदर्शनास भेट द्यावी, त्यांच्या मालाची खरेदी करावी आणि त्यांना प्रोत्साहन द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नाही, हे अतिशय चांगलं काय म्हणता येईल त्याला की व्यासपीठ आहे म्हणा किंवा एक चांगली यांना संधी आहे, ज्यायोगे या आदिवासी लोकांचे जे काय उत्पादन आहे ते आपल्या शहरी लोकांपर्यंत पोहोचू शकतात. आज सगळ्यांना ऑर्गॅनिक फूड ह्याची खूप काय म्हणतात त्याला गरज आहे वाटायला लागली आहे, कारण अनेक केमिकल्सचा वापर करून जी आज शेती होते तर त्याला अतिशय उत्तम पर्याय हे आपले वनवासी बांधव आपल्यापर्यंत त्यांचे प्रॉडक्ट्स घेऊन येत आहेत. तांदूळ म्हणा किंवा अजून औषधे, आयुर्वेदिक औषधे म्हणा, आणि अशा अनेक उत्तम उत्तम उत्पादनं त्यांनी आपल्यासमोर आणली आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्व शहरी मंडळींनी यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशा प्रदर्शनांना यायला पाहिजे, काही त्यांच्या वस्तू खरेदी करायला पाहिजे आणि त्यांना हर प्रकारे मदत करायला पाहिजे, असं माझी इच्छा.
राज्याच्या दुर्गम भागातून आलेले अनेक वनवासी जनजातीय बांधव या वनवासी कला प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत उपस्थित आहेत चंद्रकला ताई. ताई, आज त्या वनवासी कला प्रदर्शनामध्ये आज आपण वनौषधीचं सामान घेऊन आलात, याबद्दल आपण काय सांगाल?
याबद्दल हे पावडरी आणल्यात, नीम पावडर आणली, जांभूळ पावडर आणली, त्रिफळ आणले, म्हणजे शुगरवरचे औषधं आणल्यात, अजून सांधेदुखीचे आणल्यात, पित्तावरचे आणल्यात आणि शक्तिवर्धक आणल्यात, गर्भधारण आणले. आम्ही जंगलातून गोळा करतो वनस्पती आणि त्याची पावडर बनवतो आणि मग विक्रीसाठी घेऊन येतो.
माझं नाव महेश शांताराम आळीमकर. मी केंद्र कोठिंबे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड इथून आलेलो आहे. माझं उद्दिष्ट असंच का मी महिला बचत गट यांच्याकडनं आपण त्यांना रोजगार भेटण्यासाठी आपण त्यांच्याकडून थालीपीठ, आंबोळीपीठ, लोणचे इत्यादी असं सगळं आपण हे इथं उपस्थित करतो आणि त्यांना रोजगार भेटण्यासाठी आपण त्यांच्याकडून हे भाजणी करून घेतो आणि ते इथं मी स्टॉल लावतो. असे भरपूर दोन तीन ठिकाणी स्टॉल आपले असतात.
नमस्कार, माझे नाव उज्ज्वला मोहन भोरे आणि मी जव्हारवरून आले आणि जे आम्ही आदिवासीची संस्कृती, जी आमची शेती आहे त्याच्यापासून आम्ही उत्पन्न बनवलेले, जसे की नाचणीपासून कुकीज, लाडू आणि मोहाचे फुलांचे लाडू बनवलेले आहेत. आणि आम्ही बांबूपासून वस्तू बनवले, जसे आकाशकंदील, बास्केट, वेगवेगळे आमचे जे आदिवासीची ओळख आहे तीच आम्ही सगळी लोकांपर्यंत दाखवतो आणि नक्की आम्हाला भेट द्या.
डहाणून आम्ही आलो. माझं नाव ढाकट विठ्ठल कडू. हे वारली पेंटिंग घेऊन आलो. पेंटिंग, वारली पेंटिंग, वारले पेंटिंग करायचे आहे बांबूचे काड्याने. आणि चौक, शेतीचं काम विशेष थोडा अलग अलग, कुंभारकाम, लोहारकाम करतो मी. म्हणजे 30 वर्ष झाले हेच काम करतो.
करायला आणि भेट द्यायला नक्की.
पेंटिंग करतो पण दुकान भेटत नाही असं. मार्केटिंग पाहिजे सर. मुंबई ठिकाणी ठेवलं तुम्ही चांगलं असं माल
खरेदी करायला नक्की या.
हा खरेदी करा. आम्हाला मदत पाहिजे सरकारकडून असं. पुढे जा पाहिजे, पण ती आमची कला आहे ना, परंपरा आहे ना, ते पुढे जा पाहिजे असं. हे आमचं आहे ना, आम्ही एवढा मेहनत करतो, एवढे लांबून आम्ही येतो ना.
तर अशा होत्या या वनवासी कला प्रदर्शनामध्ये आलेल्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया आणि सहभागी झालेल्या वनवासी जनजातीय बांधवांच्या प्रतिक्रिया. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.